सिर्फ मनोरंजन के लिए. तर बांधवांनो, उबरी करके घर जननी पंढरीचा विठ्ठल कोण पाहिला, हो पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला विठेवरी, उभा कसा राहिला विठेवरी, उभा कसा राहिला. पंढरीचा विठ्ठल कोण पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला विठेवरी, उभा कसा राहिला. बांधवांनो, माणसाने माणुसकीला जाणलं आणि माणुसकी जरी सुटली त्याचं काय होईल काय खरं नाही. पण या मार्गाच्या सेवकाने काय केलं मालूम आहे? हो तत्व शब्दानी माना याला बांधला. नाही तर आवा वागले असते दारूच्या भट्टीवर जाणारे माणसं या मार्गामध्ये सुखमय जीवन जगले, कारण नाही केले. माझ्या मार्गाची बाबा जिंदगी काय केलं? हो तत्व शब्दानी माना याला बांधला, हो तत्व शब्दानी माना याला बांधला, भक्ती मार्गात रंगला सेवक माझा, भक्ती मार्गात रंगला सेवक माझा, भक्ती मार्गात रंगला.
तत्व शब्दानी मानायाला बांधला, तत्व शब्दानी मानायाला बांधला, भक्ती मार्गात रंगला देव ग माझा, भक्ती मार्गात रंगला. महान त्यागी बाबा जुमदेवजी एक कुंपण घातलं, तत्व शब्द नियमाचं चार तत्व तीन शब्द पाच नियमाचं. हो तत्व शब्दानी मानायाला बांधला, हो तत्व शब्दानी मानायाला बांधला, भक्ती मार्गात रंगला सेवक माझा, भक्ती मार्गात रंगला. हो मार्गाच्या पहिले माझ्या कर्मात खोट,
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 नशा पाणी नशा पाणी देऊन देवा देतो वाईट.
मार्गाच्या पहिले वाईट वाईट,
आम्हाला या मार्गाची ओळख नव्हती बांधवानो, आम्ही मार्गवाल्याला शिवा देणारे माणसं, परमात्माच्या मार्गावाले शिवा देणारे माणसं आम्ही मार्गात आलो. मार्गाच्या पहिले माझ्या कर्माचा खोट,
मार्गाच्या पहिले माझ्या कर्मात खोट,
दारू पाणी देऊन शिवा देतो वाईट.
दारू पाणी देवा देवा देतो वाईट.
या मार्गात संसार माझा साधला, नाही का मामा? या मार्गावर संसार सुखी साधला, पण भक्ती मार्गात रंगला देव ग माझा, भक्ती मार्गात रंगला देव ग माझा, भक्ती मार्गात रंगला.
तत्व शब्दाने मानल्याला बांधला, तत्व शब्दाने मानल्याला बांधला, भक्ती मार्गात रंगला देवता माझा, भक्ती मार्गात रंगला. नाहीतर बांधवांनो, आमची परिस्थिती काय होती? एक पग गटाव गरिबी.